कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. पश्चिम महाराष्ट्रापेक्षा रत्नागिरी येथील स्वामी स्वरूपानंद सहकारी पतसंस्थेचे काम आदर्शवत असल्याचं प्रतिपादन उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
अहवाल बघत होतो आणि थोडं नाराज झालो होतो की माझा फोटो त्याच्यामध्ये नाही, पण पुढच्या वर्षीचा अहवालात आता भूमिपूजन केलंय म्हणून नक्की त्याच्यामध्ये फोटो येणार आहे, याचं देखील समाधान मला आहे. पण मी मनापासून सांगतो, मी पंचवीस वर्ष त्या रत्नागिरीमध्ये राजकारण करतोय, राजकीय समाजकारण कामा कामामध्ये अग्रेसरपणानं काम करतोय. पण मी आजपर्यंत माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कधीही कर्ज माफ करा किंवा व्याज कमी करा म्हणून मी दीपक पटवर्धनांना कधी फोन केला नाही. त्याचं कारण आहे, मी अनेक संस्थांमध्ये फोन करतो, परंतु दीपक पटवर्धन असतील किंवा जयप्रकाश पाखरे तर माझ्या घराच्या बाजूला राहतात. मी त्यांना कधीही फोन केला नाही की माझ्या कुठच्या कार्यकर्त्याला तुम्ही कर्ज द्या. त्याचं कारण एवढंच आहे की जी संस्था पश्चिम महाराष्ट्रातल्या संस्थांपेक्षा आदर्शवत कामकाज करते त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असू नये असं माझं प्रामाणिकपणाचं मत आहे. आणि म्हणून दीपकजी, मी कधीही तुम्हाला कोणाला नोकरीला लावा, कोणाचं कर्ज मंजूर करा, एखाद्याचं कर्ज थकलंय तर त्याला माफ करा असा मी फोन केला नाही. शेवटी राज्यकर्त्यांनी देखील सोलकर साहेब ठरवलं पाहिजे की आपण फोन कुठच्या कामासाठी कोणाला केला पाहिजे. आणि या चार मजली पाच मजली इमारत दीपकजी तुमच्या नेतृत्वाखाली होते. मी कधीतरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा दौऱ्यावर जातो तेव्हा अनेक लोक मला सांगतात ही पाचशे कोटी रुपयाची आमची पतसंस्था आहे, दोन मजली इमारत आहे, ही सहाशे कोटीची पतसंस्था आहे, तीन मजली इमारत आहे, पण त्याच्यापेक्षा उंची तुम्ही गाठली, त्याचा आंतरिक समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण शेवटी राजकारणामध्ये मतदान होत असतं, राजकारणातले लोकप्रतिनिधी होत असतात, आमदार होत असतात, खासदार होत असतात, मंत्री होत असतात. पण दुर्दैवानं मी सहकार क्षेत्रामध्ये कधीच पडलो नाही. तुम्ही सहकार क्षेत्रामध्ये पडला पण राजकारणात आला नाही, ते एक तुम्ही चांगलं केलं. आता एकोणपन्नास हजार सदस्य असताना एखाद्याला स्वप्न पडू शकतं की मी आमदार झालं पाहिजे, पण तुमच्या जीवावर अनेकांना पडली, हे त्यांना माहिती आहे आणि मला माहिती आहे, पण तरी देखील त्याच्यामध्ये तुम्ही राजकारण आणलं नाही. तुमच्या एकोणपन्नास हजार सदस्यांकडे बघून अनेक लोकांना असं वाटत होतं की मी आता उदय सामंतला घरी पाठवणार आहे, पण रत्नागिरीकरांच्या आशीर्वादामुळं ते काही काही लोकांचे मनसुबे हे तुम्ही सगळ्यांनी मिळून धुळीस मिळवले. पण एकोणपन्नास हजार सभासद ज्यावेळी असतात तरी त्याचा चेअरमन किती नम्र असतो हे देखील महाराष्ट्रात पहिल्यांदा मला रत्नागिरीमध्ये बघायला मिळत आहे, हे देखील महत्वाचं आहे. ओके साहेब, तुम्ही असाल, तुम्ही तुमचे सगळे संचालक असतील, हे जर अन्य ठिकाणचे संचालक जर असते तर मी आज उद्योग विभागामध्ये काम करतो, मी हायर एज्युकेशन, टेक्निकल एज्युकेशनमध्ये काम केलंय, मी अनेक खात्याचा राज्यमंत्री राहिलोय. त्याच्यामुळे अख्खा महाराष्ट्र फिरत असताना ही सहकार चळवळ काय आहे ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याने बघितलेली आहे. आणि म्हणून एकदा सहकार चळवळीमध्ये पडलो आणि नंतर न पडण्याचा निर्णय घेतला. मी एक पतसंस्था स्थापन केली. मला कोणीतरी सांगितलं की पतसंस्था स्थापन
रत्नागिरी येथील स्वामी स्वरूपानंद सहकारी पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयाच्या नूतन वास्तूचा भूमिपूजन सोहळा उद्योगमंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते आणि आर एस एसचे विभाग संघ संचालक दत्ताजी सोलकर, चेअरमन दीपक पटवर्धन आदींच्या उपस्थितीमध्ये पार पडले. चौतीस वर्षानंतर स्वामी स्वरूपानंद सहकारी पतसंस्थेची झालेली प्रगती पाहून समाधान वाटत असल्याचं प्रतिपादन चेअरमन दीपक पटवर्धन यांनी व्यक्त केलंय.
केवळ तीनशे सभासद आणि दहा हजार रुपयाचं भागभांडवल घेऊन स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेने अर्थकारणामध्ये आपलं पहिलं पाऊल टाकलं. आज एकोणपन्नास हजार सभासद या संस्थेच्या संपूर्ण अर्थकारणाचे सहभागी सहभागीदार आहेत. सहकार क्षेत्र हे एकमेकाला बरोबर घेऊन पुढे जाणारं क्षेत्र आहे. भांडवलशाही अर्थ जगताला सर्वसामान्यांचा आवाज अशा प्रकारे ज्या क्षेत्राची नोंद केली गेली आहे त्या सहकार क्षेत्रामध्ये गेली चौतीस वर्ष सातत्यपूर्ण पद्धतीने एकोणपन्नास हजार सभासदांना बरोबर घेऊन स्वामी स्वरूपानंद पतसंस्था मार्गक्रमण करते. तीन तीनशे एकेचाळीस कोटींच्या ठेवी अठ्ठावीस हजार खात्याच्या माध्यमातून स्वरूपानंद पतसंस्थेकडे जमा आहे. दोनशे पन्नास कोटींची कर्ज अकरा हजार लोकांना स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेने दिली आहे. हे करत असताना एकशे सेहेचाळीस कोटी रुपयांच्या गुंतवणुका या विविध बँकांच्या माध्यमातून स्वरूपानंद पतसंस्थेने ठेवल्या आहेत. आणि गेल्या चौतीस वर्षामध्ये मला आठवत आहे, संस्था फेब्रुवारीमध्ये जन्माला आली, त्यानंतरच्या महिनाभरामध्येच संस्थेची पहिली बॅलन्स शीट ही प्रसिद्ध करायला लागली मार्च एंडिंग. त्या दिवशी पस्तीस रुपये एवढा नफा आम्हाला झाला होता आणि आज त्या पस्तीस रुपयापासून उड्डाण करत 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 आम्ही नऊ कोटी रुपयापर्यंत पोहोचलेलो आहोत.
स्वामी स्वरूपानंद पतसंस्था ही सातत्याने प्रत्येक आर्थिक वर्षाच्या अखेरच्या दिवशी म्हणजे एकतीस मार्चला आपले ताळेबंद लोकांसाठी उपलब्ध करत असते. महाराष्ट्रातलं एकमेव नाव स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेचं आहे की गेली अठ्ठावीस वर्ष एकतीस मार्चला आपले हिशोब हे जनतेसाठी संस्थेने खुले केले आणि त्या घोषित केलेल्या पत्रकामध्ये आजपर्यंत एक पैशाचाही फरक करण्याची वेळ स्वामी स्वरूपानंद पतसंस्थेवर आलेली नाही, हे या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावं असं वाटतं. आपल्याला सर्वांना माहिती आहे, संस्थेचा ठेव वृद्धिमास खरं पाहायला गेलं तर एक उत्सव असतो. मोठ्या प्रमाणावर या तालुक्यातून, या जिल्ह्यातून ठेवी स्वरूपानंद पतसंस्थेकडे जमा होत असतात. साहेब, अत्यंत युवा अवस्थेत असताना ज्या वेळेला या संस्थेचं काम चालू केलं, पहिल्यांदा एक लाख रुपयाची ठेव जमा करायला मला बरोबर बावन्न दिवस लागले होते. माझ्या घरी तक्रारी गेल्या होत्या की मुलाला आवरा, नको ते उद्योग करतोय. पण सुदैवाने माझे वडील सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे होते, त्यांना मी नेमकं काय करतो हे माहीत होतं. त्यावेळेला सहजपणे जाऊन कोणी गुंतवणूक देईल अशी स्थिती नव्हती, पण सातत्याने प्रयत्न केले. साहेब, राजकीय दृष्ट्या तुम्ही गेली पंचवीस वर्ष या मतदारसंघामध्ये सातत्याने फिरताय, पण अठ्ठावीस वर्षापूर्वी सातत्याने पाच
रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार जवळील गांधी कॉलनी समोर स्वामी स्वरूपानंद सहकारी पतसंस्थेची नवीन पाच मजली इमारत उभी राहणार आहे. या निमित्तानं आयोजित भूमिपूजन कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष, सर्व संचालक आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.